Welcome to our channel Career Making Guidance. Maharashtra राज्यातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना neet ug दोन हजार सव्वीस ची परीक्षा द्यायची आणि त्याच्यासाठी Application फॉर्म आठ फेब्रुवारी पासून आठ मार्च पर्यंत आपल्याला भरायचंय आणि त्याच्या संदर्भात काही Doubts आहेत, <clears throat> हे सगळे Doubts मी तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगणार आहे. पहिल्यांदा सर्वात महत्वाचं, फार न वेळ घालवता जाऊया, ते म्हणजे आपल्याला डॉक्युमेंट्स काय लागतील. डॉक्युमेंट्सच्या बाबतीत पासपोर्ट साईज फोटो लागेल, पोस्टकार्ड साईज फोटो लागेल, तुमचा लाईव्ह फोटो एक लागणार आहे, रनिंग हँडरायटिंग मध्ये तुमची साईन सुद्धा एका कागदावरती त्याची दहा केबी ते चाळीस केबी पर्यंत ते करून ठेवावं लागेल. विद्यार्थ्यांचे थंब आणि फिंगर इम्प्रेशन लागतील, दहावीची मार्कशीट लागेल, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट लागेल, <clears throat> ज्यांचं सीबीएसई मध्ये झाले त्यांना सेमच लागेल. बारावीच्या जर समजा मार्कशीट आहे ते सुद्धा आपल्याला लागू शकणार आहे. <clears throat> जर समजा तुम्ही रिपीटर असाल तर. फोटो असले असलेला एखादा आधार कार्ड, पॅन कार्ड किंबहुना बारावीचं <clears throat> admit card असेल, बँक पासबुक असेल, त्याच्यावरती फोटो आणि सिक्का असेल, असं ऍड्रेस प्रूफसाठी तुम्हाला आधार कार्ड लागू शकेल. सेंट्रल फॉर्मेट मधलं ईडब्ल्यू एस आणि सर्व जात म्हणजे ओबीसीचं सगळे सर्टिफिकेट लागते. ओपन साठी सतराशे रुपये फीज आहे, ईडब्ल्यू एस आणि ओबीसी साठी सोळाशे रुपये फीज आहे आणि एक हजार रुपये एस सी एस टी आणि pw डी साठी विद्यार्थ्यांसाठी आहे. आता याच्यामध्ये काही Doubts आहेत का? ते Doubts मध्ये सगळ्यात पहिला एक डाऊट आहे म्हणजे सीजीपीए कन्व्हर्जन सर्टिफिकेट. ज्यांचं सीजीपीए मधलं बारावी दहावीचं मार्कशीट आहे त्यांनी त्यांना कन्व्हर्जन सर्टिफिकेट लागणार आहे, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट काय, तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह फोटो एक द्यायचा आहे आणि आधार कार्ड पण अपलोड करायचं आहे. आता लाईव्ह फोटो केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह फोटो आणि आधार कार्ड हे मिसमॅच म्हणत आहे. हे जर मिसमॅच म्हणत असेल तर खाली प्रोसीड म्हणून बटन येते, तसे तुम्ही पुढे जाऊ शकता. पण तरी सुद्धा <clears throat> हे आपला फॉर्म कंप्लीट होऊ शकतंय, पण ऐनवेळेस तुम्हाला अडचण येईल म्हणून तुम्हाला इन्फॉर्मेशन बुलेटिन एकशे अठरा नंबर पेजवरती अनेक्झर सिक्स नावाचं एक पेज आहे, त्याच्यामध्ये सर्टिफिकेट एक दिलेलं आहे की जे सर्टिफिकेट तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना आधार कार्डवरचा फोटो आणि लाईव्ह फोटो मिसमॅच होतोय अशा विद्यार्थ्यांसाठी ते सर्टिफिकेट गॅझेटेड ऑफिसरकडून सही शिक्का मारून तयार करायचा आहे. आता त्याच्यावरती तुमचा स्वतःचा फोटो, आधार कार्डचा असेल तो किंवा त्याचा प्रेझेंट फोटो आणि लाईव्ह फोटो मध्ये असणारा फरक आपल्या प्रिन्सिपल कडून सुद्धा गॅझेटेड ऑफिसर कडून सुद्धा काढून ठेवायचा आहे आणि त्याचे झेरॉक्स, कलर झेरॉक्स आणि ब्लॅक व्हाईट झेरॉक्स आणि एक स्कॅन कॉपी आपल्या मोबाईलमध्ये किंवा पेनड्राईव्ह मध्ये करून ठेवायची आहे. हे पण एक डाऊट आहे सगळ्यांचा. दुसरी गोष्ट कॅटेगरी सर्टिफिकेट. आता कॅटेगरी सर्टिफिकेटच्या बाबतीमध्ये पण सर्वात महत्वाचा टॉपिक आहे. त्या ठिकाणी एकूण चार प्रकारच्याच कॅटेगरी आपल्याला सर्टिफिकेट आहेत. एक तर ओबीसी, ईडब्ल्यूएस, एससी आणि एसटी. ओपन साठी काही सर्टिफिकेट लागत नाही. ईडब्ल्यूएस ला मात्र सेंट्रल फॉर्मेट मधलं सर्टिफिकेट लागेल आणि ते पण एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या नंतर काढलेलं असलं पाहिजे. त्याच्या अगोदर काढलेलं तुमच्याकडे असेल तर त्याचा उपयोग आहे का? नाही.
आपण नवीन अप्लाय करावं लागेल. नवीन अप्लाय केल्यानंतर जर सर्टिफिकेट नवीन मिळतंय ते सर्टिफिकेट तुम्ही आता अपलोड करता येऊ शकते. जर समजा तोपर्यंत थांबायचं नसेल तर जी पावती मिळालेली आहे तुम्हाला सर्टिफिकेट अप्लिकेशनसाठी ती पावती सुद्धा अपलोड करून त्याचा नंबर त्या ठिकाणी टाकता येऊ शकते. अगदी त्याची व्हॅलिडिटी मात्र एकच वर्षासाठी असते. O B C certificate, O B C N C L certificate जे आहे ते सेंट्रल फॉर्मेट मधले पाहिजे, म्हणजेच नाईन नंबर फॉर्म पाहिजे. ते सुद्धा तीन पानी किंवा दोन पानी असतं. हे सगळ्यांची एक पीडीएफ करून आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे. ही सुद्धा एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पंचवीस नंतर काढलेली असली पाहिजे. त्याच्या अगोदरच असं असेल तर ते त्याची व्हॅलिडिटी संपले, कारण सेंट्रल ओबीसी एनसीएल सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी मात्र फक्त एक वर्षाची आहे. अशा विद्यार्थ्यांनी आता नवीन अप्लाय करायचंय, ते अप्लाय आलेलं सर्टिफिकेट आल्यानंतर त्या ठिकाणी अपलोड करा किंवा त्याची जी पावती आहे ती तुम्ही अपलोड करू शकता. आता एस सी आणि एस टी सर्टिफिकेटचं काय, तर त्याच्यासाठी कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी दोन सर्टिफिकेट मिळतात, परंतु सेंट्रल फॉर्मेट मधलं एस सी कास्ट सर्टिफिकेट किंवा एस टी कास्ट सर्टिफिकेट सुद्धा मिळतंय, ते तुम्ही मागवू शकता. किंवा आपल्याला हे कास्ट सर्टिफिकेट जे काढलेलं आहे ते कोणतं पण, आता या ठिकाणी मात्र एस सी आणि एस टी साठी कधीही एकदा काढलेलं सर्टिफिकेट लाईफ टाईम चालू शकतं, त्यामुळं त्याच्यासाठी जुनं सर्टिफिकेट असेल तरी अपलोड केलं तरी चालू शकतं. म्हणजे त्याच्यासाठी काही नॉन क्रिमिलेअर बदल असतो, ईडब्ल्यू एस मध्ये तुमच्या उत्पन्नावधी बदल असतो, त्यामुळे एक वर्षाची व्हॅलिडिटी ठेवले. याला मात्र लाईफ टाईम व्हॅलिडिटी, कारण इकडे नॉन क्रिमिलेअर आवश्यकता नाही, उत्पन्नाची अट आवश्यकता नाही. स्टेट फॉर्मेट मधलं तुमच्याकडे असेल तरी चालतं का? एस सी एस टी ला शंभर टक्के चालतं, परंतु ईडब्ल्यू एस मात्र चालणार नाही. त्याचबरोबर ओबीसी एनसीएल सुद्धा तुमचं स्टेट फॉर्मेट मधलं चालणार नाही. एस सी आणि एस टी कॅटेगरीला जुनं सर्टिफिकेट चालेल का? हो, शंभर टक्के चालेल. ओबीसी आणि ईडब्ल्यू एस मात्र जुनं सर्टिफिकेट कोणतं चालेल? एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या नंतर काढलेले सर्टिफिकेट आपल्याला लागू चालू शकते, परंतु त्याच्या अगोदरचं मात्र चालणार नाही, कारण त्याची व्हॅलिडिटी संपलेली असते. सर्वात महत्वाचा मुद्दा, काउन्सिलिंग मध्ये हे सर्टिफिकेट चालेल का? तर एकतीस मार्च दोन हजार सव्वीस नंतर काउन्सिलिंग होत असतं, त्यामुळे तुम्हाला सेंट्रल फॉर्मेट मधलं ईडब्ल्यू एस असेल किंवा ओबीसी सर्टिफिकेट तुम्हाला नंतर एकदा काढावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. आता दुसरा आणखी नेहमी प्रायोरिटीनं प्रश्न जो येतो तो म्हणजे प्रेझेंट अँड परमनंट ऍड्रेस. आता प्रेझेंट आणि परमनंट ऍड्रेसला फार महत्व आहे, कारण एनटीए न एक ठरवलेलं आहे <clears throat> की जर समजा तुम्ही प्रेझेंट ऍड्रेस म्हणजे काय, परमनंट ऍड्रेस म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही राहताय ते ते आपल्याला त्या ठिकाणी लिहायचं आहे. आता उदाहरणार्थ <clears throat> तुमचा आधार कार्डवरती जे फोटो आहे, जो काही ऍड्रेस आहे तो तुम्हाला इथं परमनंट ऍड्रेस मध्ये टाकायचा आहे. आता प्रेझेंट आणि परमनंट जर ऍड्रेस सेमच असेल तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी सेंटर मिळताना मात्र तुमचं जे ऍड्रेस आहे, प्रेझेंट ऍड्रेस असेल किंवा परमनंट ऍड्रेस म्हणजे कायमचा पत्ता किंवा तात्पुरता पत्ता, याच्या आधारावर तुम्ही दिलेल्या प्रायोरिटीमध्ये आपल्याला सर जे काही मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला एक्झामिनेशन सेंटर सिटी मिळणार आहे. आता बऱ्याच वेळा जर फॉर्म भरताना तुम्ही जर समजा महाराष्ट्रातला विद्यार्थी तुम्ही कोट्यात असाल आणि कोट्यातला पत्ता तुम्ही दिलाच नाही प्रेझेंट ऍड्रेस मधून पण तुम्ही सेमच दिला महाराष्ट्रातला, तर मात्र तुम्ही जर चॉईस कॉलेजचे सेंटर्स दिले, सेंटर सिटी जर समजा मागितले कोट्यामधले, तर तुम्हाला कदाचित मिळणार आहे का नाही याच्यावरती काही Clarification सध्या तरी आलेलं नाही. <clears throat> आता परमनंट ऍड्रेस साठी काय काय लागू शकेल? आधार कार्डवरचा पत्ता चालू शकेल, ते तुम्ही टाकू शकता. त्या त्याचबरोबर तुम्हाला बँक पासबुकवरचा चालू शकेल, डोमिसाईल सर्टिफिकेटवरचा चालेल, ड्रायव्हिंग लायसन्सवरचा, पॅन कार्डवरचा, वॉटर बिल असेल, लाईट बिल असेल किंवा तुमच्या शाळेतला I card असेल, ह्या सगळ्याचं तुम्हाला या ठिकाणी परमनंट ऍड्रेस मध्ये तुम्हाला पत्ता टाकावा लागेल. प्रेझेंट ऍड्रेस मध्ये आपल्याला सर्वात महत्वाचं लक्षात ठेवायचं. उदाहरणार्थ मी जर समजा पुण्यामध्ये शिकत असेल आणि मी जर गडचिरोलीचा असेल तर परमनंट ऍड्रेस मी गडचिरोलीचा टाकला, परंतु पुण्यामधला मात्र प्रेझेंट ऍड्रेस लागेल. आता प्रेझेंट ऍड्रेस टाकल्यानंतर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट नाही, तर त्यासाठी तुम्हाला रेंटल अग्रीमेंट करावं लागेल. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या फ्लॅटवाल्याचं एक रेंटल अग्रीमेंट करावं लागेल. आता ते स्टॅम्पवर करा किंवा साध्या पेपरवरती करा आणि त्यांचा मात्र जे जे काही व्यक्ती आहेत त्यांचं मात्र शिक्का म्हणून त्या ठिकाणी टाकलं पाहिजे. हे रेंटल अग्रीमेंट करायला पाहिजे. हॉस्टेलवरती असेल तर हॉस्टेलचं सुद्धा रेंटल अग्रीमेंट तुम्हाला तिथे द्यावं लागेल, किंवा हॉस्टेलची पावती भरलेली असेल, बिल भरलेली, पैसे बिल म्हणजे काही त्यांची फीस भरलेली, त्या हॉस्टेलच्या नावाची पावती तुमच्या नावाची तिथे अपलोड केली तरी चालू शकते. किंवा हॉस्टेलचा ऍड्रेस आहे तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. किंवा तुम्ही जर लातूरमध्ये किंवा पुण्यामध्ये शिकायला असाल तर ते तुम्ही I card असेल किंवा तुमचं <clears throat> एखादं पासबुक असेल तिथलं, म्हणजे पुण्यामधलं, की त्याच्यावरती ऍड्रेस तो टाकलेला गेलेला असेल तर ते तुम्ही टाकू शकता. इलेक्ट्रिसिटी बिल असेल समजा, आता समजा एखादा रेंटल अग्रीमेंट देत नसतील एखादा, म्हणजे ज्या ठिकाणी आपण राहतो ते फ्लॅटवाला रेंटल अग्रीमेंट देत नसेल तर मात्र तुम्ही त्या जे काही ज्यांच्याकडे तुम्ही राहतात त्यांचं लाईट बिल घ्या आणि ते लाईट बिल तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करा. म्हणजे की त्या ठिकाणी जरी त्यांनी लिहून नाही दिलं तरी सुद्धा तुम्हाला चालू शकतं. म्हणजे ज्या फ्लॅटच्या मालकाचा असेल, हॉस्टेलचा पैसे भरलेली पावती असेल, त्यांचा I card असेल तरी चालू शकते. शाळेचा ऍड्रेस असेल, I card असेल, बोनाफाईड सर्टिफिकेट असेल किंवा तुम्हाला एखादी कोणतं पेपर मिळाला तर ते परमनंट ऍड्रेस म्हणून तुम्ही देऊ शकता. तुम्ही ट्युशनला आहे समजा तर ट्युशनचा I card चालू शकेल, त्यांची पैसे भरलेली पावती चालू शकेल, परंतु प्रेझेंट ऍड्रेस मात्र तुम्हाला टाकावा लागणार आहे. प्रेझेंट ऍड्रेस जर टाकला असेल तर तुम्हाला सेंटर सिटी म्हणजे ते मिळू शकेल. म्हणजे मी जर समजा गडचिरोलीचा असेल आणि मी समजा <clears throat> पुण्यामध्ये शिकायला असेल तर मात्र पुण्यातलं सेंटरच मला पाहिजे असेल <clears throat> तर पुण्यातला प्रेझेंट ऍड्रेस म्हणून तुम्हाला टाकावं लागेल. किंवा मी साताऱ्यात आहे आणि लातूर नांदेडमध्ये आहे तर नांदेडमधला कुठला तरी तुम्हाला ऍड्रेस टाकावा लागेल. मग तुम्ही ज्या ठिकाणी ट्युशनला आहे त्या ट्युशनची पैसे भरलेली पावती टाक अपलोड करू शकता. हॉस्टेलला ज्या ठिकाणी पावती भरताय ते हॉस्टेलची पावती टाकू शकता, तिथे अपलोड करू शकता. I card जे असते समजा हॉस्टेलचं असेल, क्लासचं असेल किंवा तिथे ज्या ठिकाणी ऍडमिशन घेतलंय कॉलेजचं ते तुम्ही टाकू शकता. त्यांचं बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा तुम्ही ज्या ठिकाणी प्रायव्हेट ठिकाणी राहत असाल एखाद्याकडे तर त्यांचं एक रेंटल अग्रीमेंट द्या, भाडेपट्टा करा, तो तुम्ही त्याच्यावर अपलोड करा.
किंवा त्यांचं पाणी बिल असेल किंवा वॉटर बिल असेल, लाईट बिल असेल किंवा त्यांचं फोन बिल असेल तर हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता आणि तो ऍड्रेस तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता की जेणेकरून तुम्हाला ते ऍड्रेस त्या ऍड्रेसनुसार तुम्हाला त्या ठिकाणी सेंटर मिळणार आहे. सर्वात महत्वाचा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे की जर समजा तुम्हाला प्रेझेंट ऍड्रेस तिथला टाकणार टाकता आला तरच तुम्हाला ते सेंटर मिळू शकणार आहे. परंतु समजा मी जर समजा सोलापूरचा असेल किंवा साताऱ्याचा असेल आणि मी लातूरमध्ये जर समजा प्रिपरेशन करत असेल आणि मला लातूरमध्येच परीक्षा द्यायची असेल तर मग काय करावं लागेल, तर ते जर आपल्याकडे जर समजा प्रेझेंट आणि जो काही परमनंट ऍड्रेस आहे तो सेमच आहे असं जर केलं तर मात्र तुम्हाला लातूरमधला कदाचित एखादं सेंटर तुम्हाला लातूरमधलं घेता येणार नाही असं मला सध्या तरी वाटतंय. त्या संदर्भात Clarification मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो सर्व Doubts आहेत ते फॉर्म भरण्यामधले हे सर्व या याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलाय. कदाचित आणखी काही थोडेसे Doubts आहेत ते Doubts सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीटचा काउन्सिलिंग प्रोसेसचा मार्ग सुकर बनावा यासाठी हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या इतर मित्रापर्यंत हा व्हिडिओ पाठवायला प्रयत्न करू शकता. आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल तरी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर आपल्याला काही प्रिपरेशनसाठी Rajarshi Shahu college, I I B असेल, Latur Vidyaradhana academy, Narayana institute, Allen institute, Aakash आणि rcc याचे क्वेश्चन पेपर सगळे गेल्या दोन वर्षातले पाहिजे असतील तर आपण त्याच्यासाठी सुद्धा डिटेल इन्फॉर्मेशन दिली आहे. मी तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने सुद्धा देऊ शकतो. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.